हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुळदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केल्यास नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असावे. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून आवश्यकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 24 मे 2024, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष कृष्ण, तिथी मित्रांनो आजची प्रतिपदा तिथी आहे. रात्री 7:25 द्वितीया तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो अनुराधा नक्षत्र. सकाळी 10:10 ज्येष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शिवयोग आहे. सकाळी 11:21 सिद्ध योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालव करण आहे. सकाळी 7:28 कौलव करणाला सुरुवात होईल आणि रात्री 7:25 तैतील करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असेल मित्रांनो. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6:03 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:08 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभोरात प्रवर्तमान सत्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1946 प्रभादी षष्ठी सहस्रामध्ये क्रोधी नाम सहस्र उत्तरायणे ग्रीष्म वैशाख मास कृष्ण पक्ष शुक्रवार वास अनुराधा नक्षत्रे शिवयोगे बालवकर्णे प्रतिपदा शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोपात दुरितक्षयद्वार श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तांबडात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7:28 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तो कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाच्या आधारे नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली जी सेवा आहे धार्मिक सेवा ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, धार्मिक मुहूर्त विभागामध्ये आता पाहूया. धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 25, 27, 28 जून दिनांक 2 आणि 3. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे दिनांक 28. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 28 जून दिनांक 3. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 29 जून दिनांक 2 आणि 3. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 25 जून दिनांक 2 आणि 3. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त, विवाह करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी, भूमिपूजन व पायाभरणीसाठी, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी एकही मुहूर्त या मासामध्ये दिलेला नाही मित्रांनो. कारण प्रमुख ग्रह गुरु आणि शुक्र या दोघांचेही अस्तगत काल सुरू आहे मित्रांनो.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार करावी. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, संकल्प. मित्रांनो, यानंतर पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहू. पंचांग शुद्धी मित्रांनो सकाळी 10 वाजेपर्यंत चांगला दिवस आहे, त्यानंतर नाही. दिनविशेष मित्रांनो सामान्य आहे. ज्या सामान्य सेवा आपल्या असतील त्याच आपण सुरू ठेवायच्या आहेत. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला यज्ञ क्रमकांड करायचे असेल नवीन काही तर आपण करू शकता, पण पुढे चालून ते बंद पडू नये याची काळजी आपल्याला घ्यायची आहे, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता. राहुकाळ मित्रांनो सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळामध्ये देखील आपण आपली महत्वाची कामे शक्यतो टाळा, कारण राहूचा प्रभाव काळ आहे. यात कामे सक्सेस होतील किंवा नाही होतील, पण सक्सेस होण्याची चान्सेस फार कमी आहेत मित्रांनो. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करण्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाच्या करता करता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाच्या शेवटी. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपवतो. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.